हुंकारेण न वक्तव्यं प्राज्ञैः शिष्यैः कथंचन. गुरुरेग्रे न वक्तव्यं असत्यं न कदाचन.
शहाण्या बुद्धिमान शिष्याने गुरुसमोर हुंकार देऊन म्हणजे हं, अ, हो, हां हां असं म्हणत एकाक्षरी बोलू नये. नीट शब्दोच्चार करून बोलावे. पूर्ण वाक्यामध्ये उत्तर द्यावे. हात हलवून, मान हलवून, हातवारे करून, सूचना देत, हुंकारत अशी उत्तरे गुरूंना कधीही देऊ नयेत. तसेच गुरुसमोर असत्य भाषणही करू नये.